ऍक्टिंग का मूर्ख आहेस काय? हा, कामधंदे काय काय, नोकरी कर. पण ज्याला जेव्हा कारणच माहीत नाही आणि ते जी- उगाच आपल्याला लोक आपल्याला हॅ करतायत, हू करतायत, आपलं आप ज्याला आपण ट्रोल म्हणतो किंवा आपल्याला आपली निंदा करतायत, माहीत नाही का, क- कारणच कळत नाही.
पण या अ, निमित्तानं मला हाही एक मुद्दा जो सोशल मीडियावर trolling आणि या सगळ्या गोष्टी असतात. मराठी कलाकारांना मोठ्या प्रमाणात मराठीच जे काही ट्रोलर्स आहेत, कारण ते मराठी भाषेत त्या पद्धतीचं आहे, हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याबद्दल तुला काय वाटतं? कारण अ, अगदी सीनियर कलाकार किंवा अनुभवी कलाकार यांनाही खूप वाईट पद्धतीने trolling आणि या सगळ्या गोष्टी होतात. तर ते वाढलेलं प्रमाण तुला त्याबद्दल काही बोलायचं वाटतं?
मला तर एक मुळात ना trolling अर्थात त्रास होत नाही किंवा मला काही वाटत नाही असं किती म्हटलं तरी थोडंसं वाईट वाटतंच ना. म्हणजे किती मोठा माणूस असला, मनाचा किती खंबीर असला तरी तू त्याच्याकडे बघून हॅ असं जरी केलंस तरी त्याला अरे माझ्याकडे बघून असं का केलं, मी काय केलंय?
हं.
मग एखाद्या व्यक्तीबद्दल मला माहिती की तो माझ्याबद्दल का राग मनात त्यांनी धरलाय, कारण मला माहीत असेल की मी कदाचित त्याच्याशी असं वागलो होतो किंवा मी त्याला काहीतरी बोललोय म्हणून तो कदाचित माझ्यावर रागावलाय, कारण माहीत असतं. पण ज्याला जेव्हा कारणच माहीत नाही आणि ते जी- उगाच आपल्याला लोक आपल्याला हॅ करतायत, हू करतायत, आपलं आप ज्याला आपण ट्रोल म्हणतो किंवा आपल्याला आपली निंदा करतायत, माहीत नाही का, क- कारणच कळत नाही. मग त्या कारणात ते का मला करतायत, कशासाठी करतायत, त्यात मी का अडकून पडू जर मला माहीतच नाहीये तर. आणि त्यांना करते करू दे, ते त्यांचं काम करतात, मी माझं काम करतो. आणि अं, मी जसं मगाशी म्हणालो ना तुला की कधी कधी गालगुच्छा घेताना चिमटा लागतोच ना, शाबासकीची थाप मारताना चुकून रट्टा लागल्यासारखं होतच की. So it's okay, no problem. मला वाटतं आपण आपल्यावर फोकस करूया. आणि ट्रोल म्हणशील तर मी ट्रोल जेव्हा ऍक्टर बनायचं ठरवलं तेव्हाच झालो होतो, म्हणजे जवळच्या मित्रांनीच केलं होतं की अरे हा ऍक्टर बनणार तू, हा म्हणजे आता ते बोलत ना आमच्या स्ट्रगलरच्या भाषेत, तर ऍक्टर बनणार, मोठा शहाणा, कळतं का ऍक्टिंग कशाला म्हणतात. त्यामुळे तेव्हाच माझ्या घरच्यांनी सुद्धा, आई बाबांनी, ऍक्टिंग मूर्ख आहेस काय, हा कामधंदे काय काय, नोकरी कर. त्यामुळे हे trolling सुरुवातीलाच झालंय. त्यामुळे ज्या चेहऱ्याने मी ओळखतो त्यांनी मला ट्रोल केलंय, ज्या चेहरा जे चेहरे मला माहीतच नाही त्यांनी ट्रोल केलं तर मी कशाला विचार करू.